नमस्कार सर्वांना. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण नवीन काहीतरी शिकणार आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण नक्कीच जे काही मोठे व्यक्ती व्हिडिओ बघणार आहे तर त्यांनी माहिती समजून घेऊन आपल्या विद्यार्थ्यांना किंवा मुलांनासुद्धा ती माहिती काय करू शकता, सांगू शकता. व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. ज्यांना इंग्लिश किंवा सेंटेन्स बनवण्यासंबंधित माहिती शिकायची आहे अशा गरजू व्यक्तींना तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण बघा, छान मजेदार आहे, तुम्हाला समजेल अशाच भाषेमध्ये आपण या ठिकाणी माहिती सांगणार आहोत. तर चला तर सुरुवात करूया. जसं बघा, Explaination Of Train याविषयी थोडंसं बोलायचं झालं तर ट्रेन चालवण्यासाठी ज्याप्रमाणे इंजन व ड्रायव्हरची गरज पडेल किंवा पडते, तसंच आपल्याला या ठिकाणी सब्जेक्ट आणि व्हर्बची गरज पडते. तर बोगी जोडा किंवा जोडू नका, ट्रेन रुळावरून धावतेच याप्रमाणे कोणतेही वाक्य हे ट्रेनप्रमाणेच असते. लक्षात आलंय? यामध्ये ड्रायव्हर म्हणजेच सब्जेक्ट आणि इंजन म्हणजे वर्ब. ओके, असल्यावरच वाक्याची ट्रेन जिभेच्या रुळावरून धावतेच. बोगी म्हणजे adjective, adverb, direct object, indirect object, हे लावा लावू नका असं त्या ठिकाणी असतंय. सब्जेक्ट आणि व्हर्ब वापरून अर्थपूर्ण वाक्य हे बनवणारच. वर दिलेल्या ट्रेनप्रमाणे सब्जेक्ट आणि व्हर्बची थोडीफार जागा अदलाबदल करून अर्थपूर्ण असर्टिव्ह, इंट्रागेटिव्ह आणि इम्पॅरेटिव्ह वाक्य बनवतात. याशिवाय वर दिलेल्या बोगी जोडल्यास वाक्य मोठे व अधिक माहिती देणारे बनतात. WHने विचारलेल्या प्रश्नाचे उत्तरच दिलेल्या बोगीत ठेवावे आणि प्रत्येक बोगी योग्य ते प्रेपोजिशन, आर्टिकल, कंजक्शन वापरून जोडावे. सेंटेन्स पॅटर्नमध्ये दिल्या गेलेल्या वाक्यरचना वापरून विविध प्रकारची वाक्ये तयार करता येतात. अर्थपूर्ण वाक्य बनवण्यासाठी ही ट्रेन व तिच्या बोगीची जागा लक्षात ठेवून विविध प्रकारचे वाक्य अतिशय सोप्या आणि महत्त्वपूर्ण पद्धतीने बनवू शकतो आपण. ठीक आहे, तर एक छोटासा पार्ट मी तुम्हाला सांगितला. जसं ट्रेनचा जर विचार केला आपण तर त्या ठिकाणी इंजन, ठीक आहे, सर्वात महत्त्वाचा पार्ट असतो, बरोबर आहे. तर या ठिकाणी इंजन आणि ड्रायव्हर याचा जर आपण समजा विचार केला तर दोन्ही एकमेकांवर अवलंबून असते, डिपेंड असते. कसं काय? कारण इंजन असलं आणि ड्रायव्हर नसला तर चालवणार कोण, बरोबर की नाही? तसंच या ठिकाणी व्हर्ब असला आणि ड्रायव्हर म्हणजे सब्जेक्ट नसला तर सेंटेन्स अर्थपूर्ण होणार नाही, बरोबर आहे, समजणारच नाही. म्हणून या ठिकाणी आपल्याला ट्रेनचं उदाहरण लक्षात घेऊन, ठीक आहे, ड्रायव्हर प्लस इंजन आणि त्यानंतर बाकीचे बोगीज, ठीक आहे, लावा किंवा नका लावा, पण अर्थपूर्ण वाक्य बनवण्यासाठी सब्जेक्ट आणि वर्ब ह्या दोन गोष्टी आपल्याला सर्वात महत्त्वाच्या आहेत, शिकायच्या आहेत, समजून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, तर आणि बाकीचा पार्ट जो आहे जसं की वर्ब आहे, वर्ब नाही ॲडवर्ब आहे, ॲडजेक्टिव्ह आहे, ठीक आहे, डायरेक्ट ऑब्जेक्ट आहे, इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आहे, हा पार्ट तुम्ही लावा नका लावा, आर्टिकल आहे, प्रेपोजिशन आहे, लक्षात आलं ना, लावा नका लावा काही फरक नाही पडत. ठीक आहे, कारण आपली ट्रेन धावणारच आहेत, बरोबर आहे, आपले वाक्य बनवणारच आहे, फक्त आपल्याजवळ दोन गोष्टी हव्यात, सब्जेक्ट आणि वर्ब. लक्षात आलं तुमच्या? ठीक आहे, तर आता यानंतर आता आणखी काय महत्त्वाचं आहे याच्यामध्ये ते पण तुम्हाला सांगतोय. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्हाला सांगायचं आहे कमेंट्समध्ये. ठीक आहे फ्रेंड्स, काय होते असे व्हिडिओ मी जेव्हा बनवतो त्यावेळेस मलासुद्धा माहीत पडते की नाही बा माझ्या व्हिडिओच्या मार्फत एका गरीब विद्यार्थ्यांचं किंवा चांगल्या विद्यार्थ्यांचं भलं होऊन राहिलं, तर त्यांनी कमेंट्समध्ये नक्कीच मला कळवायचं आहे, सांगायचं आहे. ठीक आहे, तर सब्जेक्ट आणि प्रेडिकेट याविषयी थोडंसं आपण बघितलं. जसं सब्जेक्ट वाक्यातील नाऊन किंवा प्रोनाऊन, सब्जेक्टच्या ठिकाणी काय येतं, नाऊन किंवा प्रोनाऊन येतं, आणि प्रेडिकेट म्हणजे वाक्यातील नाऊन किंवा प्रोनाऊनबद्दल माहिती असलेला भाग. ठीक आहे, नाऊन किंवा प्रोनाऊनबद्दल माहिती असलेला भाग त्याला आपण काय म्हणतो, प्रेडिकेट म्हणतो. मराठीमध्ये सांगायचं झालं तर प्रेडिकेट म्हणजे विधेय आणि सब्जेक्ट म्हणजे या ठिकाणी विषय नाही, कर्ता. ठीक आहे, तर एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. बरं, त्यानंतर आता तुम्हाला मी सांगितलं ट्रेनचं उदाहरण दिलं होतं, एक उदाहरणही देतो, एक एक्झाम्पलही देतो आणि त्या एक्झाम्पलमध्ये नेमकं कोण कोण्या ठिकाणी आहे हे पण सांगतो. ठीक आहे, बघा, Sita a teacher writes a letter to her old mother who lives in Nagpur on every Sunday in the evening to convey her welfare. लक्षात आलं, सेंटेन्स खूप मोठा आहे, आहे की नाही? तर विचार करा, पहिला जो पार्ट आहे सीता अ टीचर, हा झाला subject plus adjective, Sita a teacher. ठीक आहे, त्यानंतर राईट्स हा वर्ब, मेन वर्ब, काय म्हणते समोर, अ लेटर, हां हे लेटर काय झालं, object, to her old mother, to her old mother adjective plus To her old mother adjective. त्यानंतर हु लिव्ज, हु या ठिकाणी conjunction, lives in Nagpur on every Sunday. हे काय झालं? पहिला part lives in Nagpur adverb 1, every Sunday adverb 2, आणि in the evening adverb 3, to convey her welfare adverb 4. ठीक आहे. तर अशा वेगवेगळ्या भागामध्ये आपल्याला काय करता येतं, डिवाइड करता येतं सेंटेन्स. मग हा पार्ट बाकीचा जो आहे हा बाकी माहिती समजून घेण्याकरता त्या ठिकाणी आपण जॉईन केला आहे. ठीक आहे. याला लावा नका लावा, मेन पार्ट जो आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी वापरायचाच आहे. कोणता? सब्जेक्ट प्लस वर्ब. ठीक आहे. त्यानंतर आणखी या ठिकाणी महत्त्वाचं सांगायचं झालं तर तुम्हाला पॅटर्न पण सांगतो. सेंटेन्स पॅटर्न कोणता आहेत. जसं बघा सब्जेक्ट प्लस वर्ब, हां, त्यानंतर आपण subject plus object, verb plus object हे पण घेऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर subject plus verb plus adjective plus complement, subject plus verb plus adverb adjective, okay, subject plus verb plus object plus complement plus direct object indirect object. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा जो पार्ट आहे पॅटर्नचा हा तुम्हाला लक्षात ठेवून, हा आपल्याला लक्षात ठेवूनच सेंटेन्स बनवता येईल, वाक्य बनवता येईल, डझंट मॅटर. तर फ्रेंड्स, व्हिडिओ कसा झाला याबद्दल नक्की तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे. आणि अशीच माहिती जी तुम्हाला समजून राहिली आहे, समजत चालली आहेत किंवा यातून तुम्हाला नवीन गोष्टी शिकायला मिळत आहेत, तर नक्कीच तुम्हाला काय कमेंट्स करायचे आहेत, सांगायचे आहेत, लाईक करायचे आहेत, समोर शेअर करायचं. Thank you.